नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने व युवकांच्या सहकार्याने बेडकिहाळ येथे प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या नवरात्र दसरा महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या दुर्गामाता दौडला उदंड प्रतिसाद मिळाला. आज गुरुवार दिनांक तीन घटस्थापना रोजी पहाटे साडेपाचला युवक पांढरा पायजमा, शर्ट व टोपी, फेटे परिधान करून श्री हनुमान मंदिरासमोर एकत्रित जमले. येथे पाच जोडप्यांच्या हस्ते विधिवतपणे भगवा ध्वज व हत्यार पूजा करून सामूहिक आरती करण्यात आली. येथून सुनील सुतार खचनाळा यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू धर्मसंस्कृतीबद्दल स्फूर्तिगीतांच्या गजरात चावडी चौक, बोरगल गणेश मंदिर, पंचरत्न चौक, मगदूम गल्ली मार्गे श्री सिद्धेश्वर मंदिरात आल्यानंतर आजच्या दुर्गा दौडला सांगता करण्यात आली. या दौडमध्ये युवकांच्यासह मुलींचा व महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. तर यानिमित्त दौड मार्गावरती आकर्षक रांगोळी काढून काढण्यात आली होती. मुली व महिला पारंपरिक वेशभूषा व फेटे परिधान करून दौडमध्ये सहभागी झाले होते. एबी न्यूज मराठीसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.